नमस्कार, तुमचा परिचय करून द्या.
नमस्ते. विजय संभाजी उंडे, श्रीगोंदा शहरात राहतो आणि आता पत्रकारितेमध्ये वीस सात आठ वर्ष झाले आहे मी.
तुम्ही पत्रकारिता करता म्हणून तर समाजामध्ये ज्या नाविन्यपूर्ण गोष्टी आहेत त्याच्याशी तुम्हाला चांगल्या पद्धतीने अंदाज आहे.
हो हो हो.
तुम्ही जे आम्ही श्रवंती हर्बल प्रॉडक्ट्स जे गेले दोन महिन्यापासून सुरू केले पूर्णतः ऑर्गॅनिक शेतीवर, त्याच्याकडे तुम्ही कसे वळालात?
हो हो. मला आहे ना पोटाचा प्रॉब्लेम होता, पित्ताचा होता आणि मला पूर्ण केस गेलेले होते, म्हणजे आज दिसता येत नाही केस, तर पूर्ण गेलेले होते. तर तुमची मी दोन महिन्यापासून मी तुमची व्हॉट्सअपवर तुमचे हे पाहिले, माहिती पाहिली, श्रवंती हर्बल काय काय गुणकारी आहे. आणि शिवाय तुम्ही काय सांगितलं होतं की बाबा तुम्हाला रिझल्ट नाही आला तर तुम्ही money back guarantee money back guarantee देणारं आयुर्वेदातला पहिला माणूस मला, म्हणजे पहिला माणूस माहीत पडला, त्यामुळे मी वळालो सर.
तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंगवर भेट दिली होती का? तुम्ही एकदा मागे आलाही होता, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं ते ऑर्गॅनिक फार्मिंग पाहिल्यानंतर?
हो हो, आलो. हो हो हां, तुम्ही जे व्हॉट्सअपवर लिहिलं होतं की संपूर्ण सेंद्रिय आणि नॅचरल नॅचरल शेती तुम्ही करता, तर मी प्रॉडक्ट घ्यायच्या आधी खास तुमच्या शेताला भेट द्यायला गेलो, तर तुम्ही पूर्ण शेणखत, लेंडीखत आणि स्लरी वगैरे तुम्ही पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करता हे माहिती लागतं. तुम्ही कुठले पेस्टिसाईड वापरत नाहीत, रासायनिक खतं वापरत नाहीत, त्याच्यामुळं मग माझा जास्त विश्वास बसला. आणि त्यात तुम्ही मनी गॅरंटी दिली म्हणल्यावर रिझल्ट आपण आता ॲलोपॅथी चला बरं.
म्हणजे मिळो न मिळो पण चला बा, विश्वास ठेवायला काय अडचण नाही, पैसे तर मिळणारच आहेत.
हां, तर आता तुम्ही ती मोरिंगा पावडर म्हणजे ती शेवग्याच्या पानाची पावडर बनवता, ती पूर्ण नॅचरल आहे. मी म्हणलं चला रिझल्ट येऊ नाही येऊ, पण साईड इफेक्ट तर होणार नाही याची मला गॅरंटी आली.
म्हणजे आमच्या प्रॉडक्ट्सवर ज्यावेळेस आपण शेतीत आला त्यावेळेस अश्वगंधा, शतावरी, परत मोरिंगा या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर हळद असेल किंवा तुळस असेल या सगळ्या गोष्टी पाहिल्या.
हो, पाहिलं ना. हो हो
म्हणजे सखोल पत्रकार हा माणूस पूर्णतः एखाद्या गोष्टीच्या मुळापर्यंत जातो आणि त्याच्यातून तो अंदाज घेत असतो.
हो
मला एक सांगा, तुम्ही आता सांगितलं माझं डायजेशन चांगलं झालं, केस गळतीवर चांगला परिणाम झाला, ह्याच गोष्टीसाठी तुम्ही याच्या अगोदर कुठल्या दवाखान्यामध्ये गेला होतात का?
हो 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 हो, हजारो रुपये घालवले. आता मूळ सांगतो तुम्हाला की माझी आतडे आहेत ना, आतडे ते जन्मताच मंद आहेत माझे, त्यामुळे मला डायजेशनचा आहे ना लहानपणापासून प्रॉब्लेम होता, पचन न होणे, पित्त जास्त होणे, किंवा त्याच्यामुळे मला खूप त्रास व्हायचा.
हम्म.
जेवण जेवणावरची भावना उडायची माझी, भूक तर लागायची मला, पण पोटसारखं भरलेलं वाटायचं मला. तर मी पुण्याला, नगरला मोठमोठ्या डायग्नॉस्टिककडे गेलेलो आहे मी आणि ट्रीटमेंट घेतली, पण मला तात्पुरता रिझल्ट मिळायचा आणि नंतर जैसे ते व्हायचे.
म्हणजे गॅस्ट्रिक प्रॉब्लेम तुमचा याच्या अगोदर तुम्ही बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये भेट दिली, तो प्रश्न तुमचा बरा तात्पुरता राहायचा, परत सुरू व्हायचा, तात्पुरता राहायचा.
हो हो हो, ल बरोबर आहे, बरोबर.
आता किती दिवसापासून हे प्रॉडक्ट तुम्ही घेताय?
आता दोन महिन्यापासून घेतो आहे मी.
मग काय फरक झाला आता? किती टक्के तुमचा डायजेशनचा किंवा जो गॅस्ट्रिक प्रॉब्लेम आहे, पोटातला प्रश्न, पचनाचा, अपचनाचा, तो किती दिवसांना म्हणजे किती सुटला आता, किती पर्सेंटमध्ये सुटला असं वाटतंय?
तो पर्सेंटमध्ये सुटला म्हणजे शंभर टक्के सुटला तुम्हाला सांगतो. कारण मला आहे ना कायम अपचन व्हायचं, अपचन व्हायचं दिवसभरात मला बाथरूमला एक तीन चार वेळा जावंच लागायचं, नाही तर असं अस्वस्थ व्हायचं. पण ज्यावेळेस तुमच्या टॅबलेट सुरू केला, मोरिंगा टॅबलेट आणि स्पिरुलिना टॅबलेट, त्यानंतर एक तीन चार दिवसातच मला रिझल्ट यायला लागला सर.
ओके. आणि आता जे तुम्हाला एनर्जी मिळाली का, ऊर्जा मिळाली का आता, असं आपल्याला नवीन असं असं वाटतंय का, एनर्जेटिक वाटायला लागलं का?
हो हो हो. आणि विशेष म्हणजे मला शुगर पण आहे.
हम्म.
शुगर असून मग ती थकवा जाणवायचा, असा कंटाळा यायचा, कुठलंही काम करताना झोपूशी वाटायचं सारखं, ते पूर्ण बंद झालं.
हम्म. हम्म.
आता मी पूर्ण एनर्जेटिक झालं, उत्साह येतो मला, दिवसा झोप पण येत नाही आता.
हम्म, येस.
आणि रात्रीची झोप माझी संपूर्ण सहा ते आठ तासाची होती.
हम्म. म्हणजे जे गुंगी होते किंवा तुमच्या त्या डायबिटीजच्या माध्यमातून फॉस्फरस जे आहे ते युरिन वाटे जायचे, त्यातून आता एनर्जी यायला लागली. मग तुम्हाला डायबिटीसवर काही परिणाम झाला का या प्रॉडक्टचा?
हो, एनर्जी आलं. हो, डायबिटीसवर खूप प चांगला रिझल्ट मिळाला मला, की मला पूर्वी दोन वेळेस गोळी खावा लागायची, तर नंतर नंतर मग मी चेक केलं तर माझी शुगर नॉर्मलला यायला लागली.
चांगला परिणाम झाला. हम्म. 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 हम्म.
नंतर मी एक वेळेस गोळी चालू केली.
येस. आता सगळ्यात प्रश्न तरुणाईचा आहे तो म्हणजे केस गळतीचा.
हो,
तुम्ही आता सांगितलं केस गळतीवर खूप चांगला परिणाम झाला. याच्या अगोदर केस गळतीसाठी काही काम केलं होतं का?
सात असताना माझं वय आता फोर्टी सेवन आहे, तर मला पस्तीशीपासून माझी केस गळती सुरू झाली.
हम्म.
आणि केस गळतीचा प्रॉब्लेम म्हणजे अपचन हेच आहे, म्हणजे पोटातूनच सगळे आजार उद्भवतात.
हम्म. हम्म. मग शरीराला सगळे पौष्टिक मूल्य नाही मिळाले की केस गळती होते.
हा,
हा.
हो हां. त्याच्यानंतर मग मी केसासाठी मी संगमनेरला एका डॉक्टर आहे प्रसिद्ध, त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू केली.
हम्म. हम्म. हा. हम्म.
ट्रीटमेंट चालू केल्यानंतर केस उगवले मला त्यांनी.
हम्म. हम्म.
त्यांनी काय सांगितलं की बा तुम्हाला आयुष्य मरेपर्यंत ही आमचे तेल लावावं लागेल तरच केस टिकतील.
हम्म. बरोबर. हा. हा.
तर म्हणलं आता मरेपर्यंत म्हणलं प्रत्येक वेळेस संगमनेरला जायचं यायचं, पण ह्या गोळ्या सुरू झाल्यापासून म्हणजे मी तेल लावत असताना असं घेतलं तरी नवीन आलेले केस यायचे हाताला, पण माझ्या लक्षात आलं की केस गळती थांबलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी ती तेल लावायचं बंद केलं आणि हे जे त्या ट्रीटमेंटनी केस आले ते अजूनही जागेवर आता मी पूर्ण त्यांचं तेल बंद केलं आहे, फक्त आपल्या टॅबलेट खातो आहे आणि आपले किटचा वापर करतो आहे बस.
हम्म. हम्म.
मोरिंगा
म्हणजे ज्या ॲलोपॅथीच्या गोळ्या घेतल्या तुम्हाला केस आले होते तोपर्यंतच फक्त तुम्हाला हे राहिले, केस गळती थांबली, त्या गोळ्या बंद झाल्या आणि पुन्हा दुप्पट वेगाने केस गळती व्हायला लागले.
व्हायला लागली. हां,
येस. आता ह्या माध्यमातून तरुणाईला काय संदेश द्याल किंवा समाजाला काय संदेश द्याल पत्रकार म्हणून तुम्ही?
पत्रकार म्हणून सांगतो की जगात फक्त वनस्पतीमध्ये प्रत्येक गोष्टीचा औषधोपचार आहे, फक्त आपल्याला ते माहीत पडलं पाहिजे की कशाने कोणती वापरली पाहिजे.
हम्म.
तर मोरिंगा याचं मी नेटवर सर्च केलं, तुमचं टॅबलेट घ्यायच्या आधी, ते सुपर फूड म्हणून जगात एक नंबर आहे हे मला कळलं.
हम्म. हम्म.
म्हणजे ती आंतरराष्ट्रीय लेख वगैरे ते सगळे पाहिले मी, चांगल्या चांगल्या डॉक्टर्सचे वगैरे रिसर्च शास्त्रज्ञांचे.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळं माझा जास्त विश्वास बसला की हे खरंच सुपर फूड आहे. ते ते आपल्या जवळ असून आपल्याला माहीत नव्हतं, पण ते नंतर ते सुरू केल्यानंतर खरंच सुपर फूड.
हम्म. हम्म.
माझी भूक कमी झाली, म्हणजे मला जे न्यूट्रिशन्स पाहिजे ते सगळे मोरिंगामधून मिळत आहेत, त्यामुळे जेवण पण कमी झालं आणि हेल्दी पण आहे आणि वजन व्यवस्थित राहतं आहे, स्थिर राहतं आहे सध्या.
हम्म. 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 येस, धन्यवाद पत्रकार साहेब. अ, समाजाला एक चांगला तुम्ही सल्ला दिलेला आहे. म्हणजे आम्ही ज्या श्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या माध्यमातून फक्त मोरिंगा, त्याचबरोबर अश्वगंधा, शतावरी वनौषधी जवळपास गुडमारसारख्या, जांभळासारख्या जवळपास सव्वीस वनौषधीतनं आम्ही एक अर्क तयार केला आहे, पावडर तयार केली आणि टॅबलेट तयार केला आहे. त्याच्या माध्यमातून बऱ्यापैकी आम्ही रिझल्ट देतोय. पत्रकार साहेब, आपल्याला खूप छान रिझल्ट मिळाला आहे. मी पुन्हा एकदा आपले धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद,
धन्यवाद. तुमचे प्रॉडक्ट्समुळं मला न नवसंजीवनी मिळाल्यासारखी झाली सर.
धन्यवाद, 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 धन्यवाद.